हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आपण सगळ्यांनी वजन कमी करण्यासाठी किती गोष्टी करून बघितल्या ना? महागड्या सप्लिमेंट्स घेतल्या, वेगवेगळे डाएट फॉलो केले, खूप सारे व्यायाम केले, पण नंतर येऊन जाऊन आपण आपल्या जुन्या सवयींकडेच आलो आणि मग वजन आहे ते आहेच, ही वाढलेली पोटाची चरबी आहे तशीच आहे. खूप गोष्टी केल्या पण हे वजन कमी व्हायचं काही नावच घेत नाहीये. पण जर मी तुम्हाला सांगितलं की अगदी घरामध्ये रोज जो आहार बनतो तो घेऊन देखील तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता, तर ऐकून आश्चर्य वाटलं ना? तर हो मंडळी, वजन कमी करण्यासाठी आता तुम्हाला महागडे डाएट घेण्याची गरज नाहीये, कुठल्या महागड्या सप्लिमेंट्स घेण्याची गरज नाहीये. तर रोज तुमच्या घरामध्ये जो आहार बनतो तोच जर तुम्ही फक्त स्मार्टली घेतला, योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या रीतीने घेतला, तर अगदी घर बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. हाच डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, अगदी घरगुती. तर मंडळी, मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की मॅडम, तुम्ही जो डाएट प्लॅन सांगतात पण काही गोष्टी आम्हाला आणायला जमत नाहीयेत, तर मग आम्ही काय करू? तर असा डाएट प्लॅन द्या की अगदी घरातलाच आहार घेऊन आम्ही घरामध्ये जे बनतोय तेच घेऊन आमचं वजन कमी होऊ शकतं. तर तुमच्यासाठीच मी हा डाएट प्लॅन आणलेला आहे. आता अजिबात काळजी करू नका, कारण हा डाएट प्लॅन मी जसा तुम्हाला सांगते तसा तुम्ही घेतल्यावरती अवघ्या 30 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, या आधी मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting diet plan, anti inflammatory diet plan, one meal a day diet plan. तसेच मी स्वतः माझं 30 किलो वजन कसं कमी केलं ते देखील शेअर केलं आणि त्या सगळ्या डाएट प्लॅन्सला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्यासाठी खरंच thank you so much. आपले सगळे डाएट प्लॅन हे घरगुती आणि नैसर्गिक असतात आणि त्यामुळे कित्येकांचं वजन कमी झालेलं आहे. तुमच्या कमेंट बघून मला खरंच खूप आनंद झालेला आहे. पण आजचा डाएट प्लॅन ह्या सगळ्या डाएट प्लॅनपेक्षा खूप वेगळा आहे. तर मी तुम्हाला इथे काहीही आणायला सांगणार नाही. तर जे रोज तुमच्या घरामध्ये बनतं तेच तुम्ही फक्त योग्य त्या प्रमाणामध्ये घेतलं ना की तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, अगदी जादूच्या काठीसारखं. तुम्ही देखील बघत राहा. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हा डाएट प्लॅन करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लगेच कमेंट करून सांगा, हो मी रेडी आहे आणि मी हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहे. आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तुमचं कमी झालेलं वजन बघून तुमच्या आजूबाजूचे लोक देखील विचारतील की तू कुठला डाएट प्लॅन फॉलो करतो. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक, अगदी घरातला आहार घेऊन तुम्ही तुमचं वजन कमी करा.
तर मंडळी, सकाळची सुरुवात आपण करणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकने. सकाळी उठल्या उठल्या एकदम अनाशापोटी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही घेणार आहात तुमची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. त्यासाठी तुम्ही घेणार आहात 2 चमचे ओवा आणि 1 दालचिनीचा तुकडा. एक मोठा पाण्याचा कप घ्यायचा आणि ते पाणी उकळायला ठेवायचं. 2 कप पाणी घेतलं तरी चालेल आणि त्याचं 1 कप पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये आपण 2 चमचे ओवा आणि 1 दालचिनीची काठी टाकायची. उकळल्यानंतर आपण ते पाणी गाळून घेणार आहोत आणि कोमट झाल्यावरती आपण ते पाणी पिणार आहोत. यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि सकाळीच तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगाने सुरू होणार आहे. हा झाला आपला पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही रात्री 1 चमचा जिरं एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं. सकाळी उठल्यावरती तेच पाणी गरम करायला ठेवायचं, उकळायचं आणि गाळून तुम्ही ते जिरा वॉटर घेणार आहात. सो एक दिवस तुम्ही ओवा आणि दालचिनीचं पावडर पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही जिरा वॉटर घ्यायचं. असे हे सकाळचे 2 मॉर्निंग ड्रिंकचे ऑप्शन्स आहेत. त्यानंतर आपण करणार आहोत नाश्ता. सो सकाळची मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकची एक वेळ ठरवा. 7:30 ते 8च्या दरम्यानमध्ये तुम्ही हे मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेणार. त्यानंतर 8:30 ते 9च्या दरम्यानमध्ये तुम्ही तुमचा नाश्ता करायचा. अगदी 9:30 पेक्षा नाश्त्याला उशीर करायचा नाही. तुम्ही तुमच्या जेवणाच्या वेळा ह्या फिक्स ठेवा, मग बघा तुमचं वजन कसं झपाट्याने कमी होत होते. मी जो काही आहार सांगेल तो तुम्ही योग्य त्या वेळेवर एका फिक्स टायमिंगवर घ्या की ज्या टायमिंगला तुम्ही घेऊ शकता आणि ते टायमिंग फिक्स ठेवा. मग त्याच्यामध्ये बदल करू नका. दुपारचं जेवण असो, सकाळचा नाश्ता असो, त्याच टायमिंगवर करायचा आणि मग बघा तुमचं पचन देखील सुधारेल. सो सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण घेणार आहोत पोहे. पोहे थोडे कमी घ्यायचे पण त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ऍड करायच्या. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता. पोह्यांमध्ये मटार, बटाटा, टोमॅटो, तसेच बीट, गाजर अशा खूप साऱ्या भाज्या ऍड करायच्या आणि त्याचे मस्तपैकी पोहे बनवायचे. एवढा मोठा बाउल भरून तुम्ही पोहे खाऊ शकता आणि सोबतच तुम्ही घेऊ शकता चहा किंवा कॉफी, पण त्याच्यामध्ये दूध नाही आणि साखर नाही. आता मी तुम्हाला देते नाश्त्याचा दुसरा ऑप्शन. ते म्हणजे तुम्ही पनीर सँडविच देखील घेऊ शकता. 100 ग्रॅम पनीर घ्यायचं आणि 2 ब्रेड घ्यायचे आणि मस्तपैकी त्याचं सँडविच करून तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही क्लब सँडविच देखील खाऊ शकता. सगळ्या भाज्या एकत्र करायच्या आणि 2 ब्रेडचे, फक्त 2 ब्रेडच्या स्लाइस घ्यायच्या, ब्राऊन ब्रेड, आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे भाज्या ऍड करायच्या आणि ते सँडविच तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्ही घेऊ शकता हिरव्या मुगाचा डोसा. 2 छोटे मीडियम साईजचे डोसे तुम्ही सकाळी नाश्त्याला खाऊ शकता. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे, सकाळी ते मिक्सरमधून काढायचे, त्याच्यामध्ये तुम्ही जिरं टाकू शकता, मिरची थोडी टाकू शकता आणि आलं लसूण टाकायचं आणि मस्तपैकी त्याचा डोसा करायचा हिरव्या मुगाचा आणि तो खायचा. फक्त 2 डोसे, त्यापेक्षा जास्त नाही, ते पण मीडियम साईजचे. सो एक तर तुम्ही पोहे खा किंवा क्लब सँडविच किंवा पनीर सँडविच किंवा तुम्ही हिरव्या मुगाचा डोसा, यातला कुठलाही एक ऑप्शन घ्यायचा आणि त्यासोबतच तुम्ही घेणार आहात एक तर ब्लॅक टी किंवा मग ब्लॅक कॉफी. कशामध्ये साखर नाही आणि कशामध्येच दूध नाही.
त्यानंतर 11 वाजता तुम्ही कंपल्सरी तुमचा मिड मॉर्निंग स्नॅक घेणार आहात. अजिबात हा मिस करू नका, नाहीतर मग तुम्हाला खूप भूक लागल्यासारखं होईल. सो नाश्ता झाल्यानंतर 11 वाजता एक तर तुम्ही कोकोनट वॉटर घेऊ शकता, ताजं कोकोनट वॉटर, असं विकतचं पॅकवाला अजिबात आणायचं नाही, ताजं नारळ पाणी घ्यायचं. किंवा तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, एक कप ग्रीन टी घेऊ शकता, किंवा कुठलंही एक फळ खायचं, कुठलंही. मग तुम्ही एकतर एक केळी खा, एक चिक्कू खा, किंवा एक संत्र, किंवा एक डाळिंब, किंवा एक पेर, पण कुठलंही एक फळ. सो एकतर तुम्ही कुठलंही एक फळ खा, किंवा तुम्ही नारळ पाणी प्या, किंवा तुम्ही एक कप ग्रीन टी प्या. या तीन ऑप्शनपैकी कुठलाही एक ऑप्शन तुम्ही करायचा. 11 वाजता तुम्ही तुमचा हा मिड मॉर्निंग स्नॅक कंपल्सरी घेणार आहात. त्यानंतर आपण डायरेक्ट करणार आहोत दुपारचं जेवण. सो दुपारच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठरवा. 1:30 ते 2:30 मध्ये तुमचं दुपारचं जेवण हे झालंच पाहिजे. 2:30पेक्षा अजिबात जास्त उशीर करायचा नाही दुपारच्या जेवणाला. तर मंडळी, हा अगदी घरगुती आहार आहे. बघा, तुम्हाला काहीही आणायची गरज नाहीये, अगदी सगळं घरामध्ये अवेलेबल आहे. खूप सोपा आहार आहे, खूप सोपा डाएट आहे. सो तुम्ही जर हे डाएट करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स, फॅमिली मेंबर आहेत की ज्यांना वेट लॉस करायचा, त्यांच्यासोबत देखील हे नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अगदी घरातला आहार योग्य त्या पद्धतीने घेऊन त्यांचं वजन कमी व्हायला देखील नक्कीच मदत होईल. आता बघू दुपारच्या जेवणामध्ये आपण काय घेणार. सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेऊ शकता भात. हो, अगदी बरोबर ऐकलं, पण भात हा थोड्या क्वांटिटीनेच घ्यायचा. म्हणजे तुम्ही जर ब्राऊन राईस घेतला तर तो 150 ग्रॅम घ्यायचा, पण तुमच्याकडे जर ब्राऊन राईस नसेल तर तो 150 ग्रॅमपेक्षा कमी घ्यायचा, कारण ब्राऊन राईस खाल्ल्यामुळे एवढं वेट वाढत नाही, एवढ्या कॅलरीज वाढत नाही जितक्या आपल्या पांढऱ्या भातामुळे वाढतात. पण जर तुमच्याकडे ब्राऊन राईस नसेल तर 150 ग्रॅमपेक्षा कमीवाला तुम्ही पांढरा भात घेऊ शकता. मग त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता राजम्याची भाजी किंवा चिकन करी घेऊ शकता, अंडा करी घेऊ शकता, जी भाजी अवेलेबल आहे ती. तर मंडळी, भात खायला सांगते पण तो 150 ग्रॅमपेक्षा जास्त नाही घ्यायचा. ब्राऊन राईस असेल तर तो 150 ग्रॅम घ्यायचा आणि पांढरा राईस असेल तो 150 ग्रॅमपेक्षा कमी घ्यायचा. आणि कुठलीही एक रस्सा भाजी घ्यायची, कुठलीही तुम्ही रस्सा भाजी घेऊ शकता, त्यासोबतच हा भात घ्यायचा आणि सोबतच तुम्ही एवढा मोठा बाउल भरून सॅलेड घेणार आहात, पूर्ण सॅलेड, पण त्या सॅलेडवरती अजिबात तुम्ही वरतून मीठ टाकायचं नाही. आणि तसेच सोबतच तुम्ही घेणार आहात एवढा बाउल भरून दही, पण त्याच्यामध्ये देखील साखर ॲड करायची नाही. आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं तर आपण हे नक्कीच करू शकतो. सो हा झाला आपला पहिला ऑप्शन, म्हणजे भात, भाजी, सोबतच सॅलेड आणि छोटासा बाउल दही. दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही खाऊ शकता पोळी. म्हणजे जर तुम्हाला चपाती खायची असेल, पण जर गव्हाची चपाती असेल, गव्हाची पोळी असेल तर फक्त एकच घ्यायची, एकच पोळी घ्यायची, कुठलीही एक भाजी, एक पोळी, एवढा बाउल भरून सॅलेड आणि छोटासा बाउल भरून दही. पण भात घेतला तर पोळी घ्यायची नाही आणि पोळी घेतली तर भात घ्यायचा नाही.
तसेच मंडळी, जर तुम्ही गव्हाची चपाती नाही घेतली, गव्हाची पोळी नाही घेतली तर तुम्ही भाकरी देखील घेऊ शकता, मल्टीग्रेन रोटी घेऊ शकता. मग जर तुम्ही ज्वारीची बाजरीची भाकरी घेतली तर एवढी मीडियम साईज भाकरी घ्या, पण जर तुम्ही मल्टीग्रेन रोटी घेतली तर तुम्ही तिथे 2 रोटी घेऊ शकता. पण जर गव्हाची घेतली तर फक्त एकच घ्यायची आणि जर मल्टीग्रेन घेतली तर तुम्ही 2 घेऊ शकता. भाकरी घेतली तरी पण मीडियम साईज घ्यायची, अशा नाही की मी 2-3 भाकऱ्या खाऊ शकतो, अजिबात नाही. मग तुम्हाला हवी ती भाजी घ्या, त्याच्यासोबत बाउल भरून सॅलड कंपल्सरी घ्यायचं आणि एक बाउल छोटंसं दही घ्यायचं, बास. मग हे भाकरी किंवा पोळी हे तुम्ही घेतलं तर भात घ्यायचा नाहीये. हे झालं आपलं दुपारच्या जेवणाचे 2 ऑप्शन. एक होता भाताचा ऑप्शन, दुसरा होता पोळीचा ऑप्शन. तिसरा ऑप्शन म्हणजे साऊथ इंडियन फूड. मग तुम्ही डोसा घेऊ शकता. मग डोशासोबत कंपल्सरी मोठा बाउल भरून सांबर घ्यायचं, चटणी घ्यायची आणि अगेन तुम्ही एवढा बाउल भरून सॅलड घेणार आहात. सो एक दिवस तुम्ही भात खा, एक दिवस तुम्ही भाकरी खा आणि एक दिवस तुम्ही हे साऊथ इंडियन फूड खा. तर मंडळी, हे झालं दुपारचं जेवण. त्यानंतर 5 वाजता आपला मिड इव्हिनिंग स्नॅक तुम्ही कंपल्सरी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 50 ग्रॅम मखाणे घ्यायचे, रोस्टेड मखाणे घ्यायचे, कारण ते खूप चांगले असतात. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन के, ई असतं, त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं. पण आपल्याला सारखी जी भूक लागते किंवा आपलं पोट फुगत नाही आणि वेट देखील वाढत नाही. सो एक तर तुम्ही रोस्टेड मखाणे घ्या किंवा रोस्टेड पीनट्स घ्या, किंवा तुमच्याकडे हे नसेल तर मिक्स सीड्स घ्या. ओके, ह्याच्यातला कुठलाही एक ऑप्शन. आणि त्यासोबत परत तुम्ही घेऊ शकता ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी. कंपल्सरी हे घ्यायचं, कारण म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये तुम्हाला सारखी भूक लागायला नको, सारखं काहीतरी खावंसं वाटतं, क्रेविंग होती ती व्हायला नको, त्यामुळे मिड इव्हिनिंग स्नॅक हा तितकाच इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर आपण करणार आहोत डिनर. पण रात्रीचं जेवण हे 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा, त्याचा तुमच्या वजनावरती अफलातून परिणाम होणार आहे, वजन झपाट्याने कमी होणार आहे. त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घेऊ शकता बेसनाचं धिरडं, म्हणजे बेसन आणि त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या ॲड करायच्या आणि ते 2 धिरडी तुम्ही रात्री खाऊ शकता, बेसन चिला खाऊ शकता किंवा मूग डाळ सकाळी भिजत घालायची आणि त्याचे मस्तपैकी डोसे करायचे. मग ते देखील 2 डोसे तुम्ही घेऊ शकता चटणीसोबत, पण चटणी ही घरातलीच पाहिजे, अजिबात विकतचं काहीही आणायचं नाही. मग तुम्ही कुठलीही चटणी करू शकता पण घरातली. सो एक तर तुम्ही मूग डाळीचं धिरडं करू शकता, मूग डाळीचा डोसा, किंवा तुम्ही बेसनचं धिरडं करू शकता, किंवा तुम्ही कुठलंही एक सूप घेऊ शकता. सगळ्या ज्या घरामध्ये भाज्या त्या मिक्स करायच्या, उकडायच्या आणि मिक्स व्हेजिटेबल सूप देखील तुम्ही करू शकता. पण रात्री तुम्ही अगेन भात खाऊ नका किंवा पोळी भाकरी खाऊ नका, ते तुम्ही दुपारी घेतले, कारण रात्रीचा आहार हा हलका पाहिजे. सो एक तर तुम्ही मूग डाळीचं डोसा करा किंवा तुम्ही बेसनचा चिला करू शकता, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ॲड करायच्या आणि मग ते खायचं, बास. मग त्यासोबत बाकी काहीही घ्यायचं नाही.
तर मंडळी, हा मूग डाळचा चिला किंवा बेसन चिला करताना देखील त्याच्यामध्ये भरभरून भाज्या ॲड करा, त्यामुळे तुम्हाला बाकी काहीही त्यासोबत घेण्याची गरज लागणार नाही. त्यानंतर आपण घेणार आहोत रात्रीची ड्रिंक, रात्रीची डिटॉक्स ड्रिंक. रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही कंपल्सरी घ्यायची आहे, ते म्हणजे कॅमोमाईल टी. ही खूपच प्रभावी आहे, खूप इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे वजन लवकरात लवकर कमी व्हायला मदत होत असते, फॅट बर्निंगची प्रोसेस ही वाढत असते, तुमचं मेटाबॉलिझम वाढत असतं. मी स्वतः देखील कॅमोमाईल टी घेते, मी कोणती घेते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पण जर कॅमोमाईल टी अवेलेबल नसेल, शक्यतो ती सगळीकडे अवेलेबल असते, पण जर नसेल तर तुम्ही रात्री अगेन जिरा वॉटर घेऊ शकता. सकाळी जिरं भिजत घालायचं मोठ्या ग्लास पाण्यामध्ये आणि रात्री तेच पाणी गरम करायचं, उकळायचं आणि गाळून कोमट करून रात्री तुम्ही जिरा वॉटर घेऊ शकता. किंवा तुम्ही दालचिनीचं पाणी देखील घेऊ शकता. छोटासा दालचिनीचा तुकडा पाण्यामध्ये टाकायचा आणि ते उकळायचं आणि गाळून ते पाणी तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे मंडळी, हा अगदी सोपा आणि घरगुती आहार आहे की त्यामुळे अगदी घरातलाच आहार घेऊन तुमचं वजन अगदी कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा डाएट प्लॅन आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही तो करणार असाल ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की त्यांचं वजन कमीच होत नाहीये कितीही डाएट प्लॅन करून, त्यांच्यासोबत देखील हा डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. 7 ते 8 तासाची झोप घेणं महत्त्वाचं आहे आणि रात्रीचं जेवण हे 7च्या आत करणं गरजेचं आहे. त्यामुळेच तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.